नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज एका अशा आजारावर उपाय घेऊन आलेलो आहे की जो आजार सहज होतो परंतु त्रासदायक ठरतो आणि अस्वस्थ करतो मनाला. आणि त्याला एक खास शब्द आहे की उसण भरणे. उसण भरण्याबद्दल तुम्ही ऐकलं असेल आणि उसण भरते त्याचा अनुभवही घेतला असेल. आणि उसण भरली की खूपच उभं राहायला आणि चालायला, बसायला बाबतीत त्रास होतो, अस्वस्थता येते. जे काम हातात घेतलं ते होत नाही, कारण ते करूच देत नाही. उसण भरणं आणि ती कशी भरली, काय भरली या चिंतेत आपण विचार करत राहतो. पण ती उसण भरलेली असते, झोपेत भरलेली असते, चालताना भरते एखाद्या वेळेस, एखाद्या वेळेस बसताना भरून जाते. पण ती उसण भरली की त्याची जी त्रास होतो, त्याचा जो अस्वस्थता येतो व शरीरात एक जे जडपणा येतो किंवा शरीराला जी लवचिकता असते त्यात जो अडथळा निर्माण होतो, त्यामुळे उसण भरणे हा खूपच त्रासदायक प्रकार होतो. व त्यावर काही मित्रांनी असं विचारलं होतं की बा आयुर्वेदिक काही उपाय आहे का, तर घरचा वैद्य म्हणून एक पुस्तक होतं, त्या पुस्तकात त्याबद्दल जे दिलेलं आहे ते मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि हे तर कराच, पण तो डॉक्टरचाही सल्ला घ्या, कारण मी जो आयुर्वेदिक उपाय सांगतो तो तुम्हाला ज्या पद्धतीने करता यायचा आहे किंवा करायचा आहे तो तुम्ही करून त्याच्यावर तुम्हाला उसण निघून जाईल तुमची. मात्र उसणीच्या ऐवजी वेगळाच काही प्रकार असेल तर डॉक्टरला भेटणे सर्वात उत्तम, म्हणून डॉक्टरचाही सल्ला घेणं आवश्यक आहे. तर उसण भरली तर काय करायला पाहिजे याच्यात त्या पुरातन ग्रंथात काय म्हटलेलं आहे हे मी सांगतोय व ते करून त्यातून रिलीफ मिळावा अशी माझी तुम्हाला साधी इच्छा आहे. तर उसण भरली किंवा उसण झाली किंवा उसण असता उतरणीच्या पाल्याचा रस चोळावा. म्हणजे आता उतरणीचं जे झाड आहे त्याचा पाला आणून त्याचा रस जिथे उसण भरली तिथे चोळावा, 100% तुमची उसण निघून जाईल. तर हा एक आयुर्वेदिक उपाय आहे. वाटलं सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.